नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच मला आग्रह जाण्याचा दा अधिकार आहे नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे तर मला या गोष्टीची दखल पक्षाने पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही नाराज आहात आणि सचिव पदे गटामध्ये प्रवेश करणार तुम्हाला त्यामुळं खूपच उधाण आलंय काय सत्य सांगत मला वाटतं ह्या तुमच्या कपोल कल्पित बातम्या जस आता आपण जे ना जे जे ना देखे कविते ते देखील रवी आता तसंच तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही मी प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाहीतर न मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं ठीक आहे संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा अधिकार आहे ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं सा कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळं मी राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदार त्यातलं मी एक आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा कपोलकल्पित कथा स्टोरे आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत तुम्ही आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय आहे म्हणून थोडस तुम्हाला वाईट वाटतं नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काही माझी इच्छा लोक पूर्ण ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असं कोणता निर्णय घेतलेला नाही पण आतापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो मला माझ्या माझ्यात त्यांच्यात फरक असेल माझं काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघा माझ्या घरात आहे इथं एक घरात राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या ह्या इन्क्वरा इन्क्वय आहे तर मला काही अशाची भीती नाही मी रोज बिंदाच झोपतो बिनधास म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीनं वाटतं मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे स्तंभपूजन करण्यात आलं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती याच्यावरून काय मला, हे का मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी असंभानगर जिल्ह्यात दोन जिल्ह्याचं प्रगत करतो राज्याचा विरोध बघणार आहे पण मला जर कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाले आहेत उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काने गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मात्र त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या सैनिकावर तुम्हाला स्पष्ट सांगते भूकंपद्रज केंद्र मुंबईत बैठक मुंबईत आत्ताच आलो पण ती बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं वाटतं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबा काय भूकंप की नाही अंबा सामान्य शिवसंख्यामुळे त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचं आहे कुठं <coughs> काय गोष्टी <laughs> म्हणजे या सगळ्या गोष्टी झुट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगू संपलं सांग। चंद्रकांत खैरे तुम्हाला प्रयत्न करतात असं वाटतं हो नेहमीच ने? करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान करण्यासारखं होतं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पक्षाचं काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणार मला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल <laughs> माझी मागणी नोंदवलेली नो आहे शेवटी मिळून ना मिळून पण मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केलेली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेना उमेदवारी दिली होती पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतंय का मला असं वाटतं पक्षने तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार करतो माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी तुमच्या थोडक्यात म्हणण्यात असं यायला लागले की चंद्रकांत के उमेदवार दिली तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी कोणही दिला तर खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो हे दिलं तरी होत पण परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलं त्यांचा आरोप असतो की तुम्ही करता म्हणून माझा नेहमी आमच्या असंच गेली निवडणूक पण आता म्हणून म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचं वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा <laughs> नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> <laughs> तो तो हो <laughs> वाद थोडे पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे कोण म्हण वाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय दिल त्या दिवशी एक जाए, व्हायचं संपला विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका